एसव्हीकेटी महाविद्यालयात विद्यार्थी गुणगौरव पारितोषिक सोहळा ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर संजय गोर्डे यांच्या हस्ते. जीवनात विद्यार्थ्यांनी प्रतिकूल परिस्थितीत मात करून यशस्वी व्हावे, त्याचा सकारात्मक परिणाम जीवनावर होऊन आपल्याला जग बदलण्याची ताकद निर्माण होत असते. आपल्यातील सकारात्मक विचार हे जीवनावर सर्वांगीण परिणाम करतात, त्यासाठी शिक्षण गरजेचं आहे. शिक्षणानं माणसात जग बदलण्याची ताकद निर्माण केली असल्याचं प्रतिपादन संगमनेर येथील ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर संजय गोर्डे यांनी केलंय. येथील मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या श्रीमती विमलाबेन खिमजी तेजुकाया महाविद्यालयात आयोजित वार्षिक विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याप्रसंगी डॉक्टर गोर्डे बोलत होते. अध्यक्षस्थानी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विलास धुरजड होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राजाराम धनवटे महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थी संघाचे उपाध्यक्ष वैभव पाळदे, प्राचार्य डॉक्टर प्रतिमा वाघ, उपप्राचार्य डॉक्टर DT Jadhav, advocate Ashok Adke, Suresh Mogal, Ratan Godse, प्राध्यापक सुनीता अडके, शिवाजीराव गायधनी, माणिक गोडसे, विलास गायधनी, विठ्ठल ढेरिंगे, किशोर डेढिया, शिवाजी हंडोरे, गजीराम मुठाळ, प्रशांत घिवंदे आदी मंचावर उपस्थित होते. प्रास्ताविकातून प्राध्यापक श्याम जाधव यांनी महाविद्यालयीन उपक्रमांची माहिती दिली, तर अध्यक्षीय मनोगतातून विलास धुर्जड यांनी महाविद्यालयात राष्ट्रीय शैक्षणिक धोरण राबवत असताना घेत असलेल्या उपक्रमाचे कौतुक केले. प्राचार्य डॉक्टर प्रतिमा वाघ यांनी महाविद्यालयात नव्यानं सुरू झालेल्या अभ्यासक्रमांची माहिती देत शैक्षणिक वाटचालीविषयी भाष्य केले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते युवा सप्ताह व वर्षभर कला, क्रीडा, शैक्षणिक क्षेत्रात नेत्रदीपक कामगिरी करणाऱ्या शिक्षक व विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. वार्षिक सर्वसाधारण अहवाल डॉक्टर श्रद्धा रारावीकर तर जिमखाना विभागाचा अहवाल अंजली काळे या विद्यार्थिनीनं सादर केला. सूत्रसंचालन प्राध्यापक सविता आहेर तर प्राध्यापक आभार संजय पाटील यांनी मानले. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटवणे, नाशिक.
मी डॉक्टर प्रतिमा पंडित वाघ, श्रीमती विमलाबेन खिमजी तेजुकाया महाविद्यालयाची प्राचार्य. आज आमच्या महाविद्यालयाचा गुणगौरव समारंभ होता. गेले 6 दिवस मुलांनी जे वेगवेगळ्या कलागुण स्पर्धांमध्ये सहभाग नोंदवलेला होता, त्याचं आज आपल्याला मुलांना सन्मानित करायचं होतं. कालपर्यंत सगळं सोशल गॅदरिंग वगैरे सगळं आम्ही पार पडलेलं होतं. मुलांचा उत्स्फूर्त सहभाग लाभलेला होता. जवळपास 1,500च्या आसपास मुलांनी या सगळ्या वेगवेगळ्या कलागुण प्रकारांमध्ये सहभाग घेऊन त्यांचा जे काही त्यांच्यामध्ये अंगभूत असलेले जे कलाविष्कार होते ते येथे प्रदर्शित केले. महाविद्यालयाने पण त्याची व्यवस्थित दखल घेऊन परीक्षण करून आज या सगळ्या विद्यार्थ्यांना सन्मानित केलं. याच्यासाठी आम्ही जे पाहुणे बोलवलेले होते त्यामध्ये मी डॉक्टर संजय गोर्डे यांचं प्रथम नाव घेईन. त्यांनी अतिशय उत्कृष्ट असं मोटिवेशनल, त्याचबरोबर मुलांना त्यांचा अतिशय छान विनोदबुद्धी असल्याचं निदर्शक असल्याचं असं व्याख्यान देऊन मुलांना उत्साहित केलं. त्याचबरोबर शालेय समितीचे विलास धुर्जड, अनेक महाविद्यालयाशी संबंधित असलेले LMC members, ज्याच्यामध्ये माननीय अशोकरावजी अडके असतील, त्याचबरोबर डॉक्टर मोगल असतील, विद्यार्थी जे जुने आमचे विद्यार्थी आहेत त्याच्यामध्ये वैभव पाळदे, गजीराम मुठाळ, जुनेच आमचे सहकारी असलेले गायधनी सर, विलास गायधनी, त्याचबरोबर आमचेच सहकारी असलेले माणिकराव गोडसे यासारखे महत्त्वाचे आणि या महाविद्यालयावर प्रेम करणारे, याच्यामध्ये आमचे अध्यक्ष राजारामजी धनवटे तसेच किशोरजी दाडिया हे सगळे उपस्थित होते. यांनी सगळ्यांनी मुलांचं भरभरून कौतुक केलं आणि आजचा हा समारंभ अतिशय उत्साहाने, आनंदाने या महाविद्यालयामध्ये पार पडला.
देखील चालू आहे. विविध प्रकारचे प्रोग्राम, विद्यार्थी गुणवत्ता, परिसरातील विकास, शैक्षणिक विकास होण्यासाठी आमचं महाविद्यालय प्रयत्न करत आहे. त्या प्रयत्नांना या परिसरातील सर्व ग्रामस्थांची, या आमच्या स्थानिक व्यवस्था
यात मला शंका वाटत नाही. तेव्हा या कोर्सेसना तुमचा प्रतिसाद आवश्यक आहे. फक्त कॉलेजमध्ये येऊन तोंड दाखवून निघून जाणं हा त्याच्या मागे चालणार नाही आहे. त्याच्यामुळे फक्त अशीच मुलं घेतली जातील जी पुढेपर्यंत.